तुझ्यावर प्रेम केलाय लपून चपुन ग मना बेटा.
चला या मित्रांनो जेवायला. हे बघा, मस्त बसल्यात सगळे जेवायला. ही सगळी व्हेजिटेरियन माणसं. तर गुड मॉर्निंग गाईज. तर आपली सकाळ झाली आहे, म्हणजे ते पण किती वाजल्या, 7 वाजून गेल्यात तेव्हा आता उठलो. आपल्याला अजून फिरायचं आहे 2-3 ठिकाण, तर लवकर उठतो, सगळे फ्रेश वगैरे होतो. तर हे बघा, ह्या 4 वाजता आयटमची बोलत होता ना, आता मुद्दाम झोपायचं नाटक करतो. आणि यो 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 पण झोपलेला आहे बघा. सगळे झोपल्यात, मी उठवलं सगळ्यांना. आता मी पण उठतो, चला फ्रेश वगैरे होतो, कारण आम्हाला फिरायला जायचं आहे आज, तर जरा लवकर करायला लागेल. तर चला उठतो, नंतर आपण भेटू. मित्रांनो सकाळी उठले नाही, नाचायला लागल्यात. हे बघा आपली माणसं अर्धी नाही, सगळे कोण नाही, कोण नाही. तर चला आपण खाली जाऊ आता. हे बघ, हे बघ, चला, खाली जाऊ आपण. तर मित्रांनो हा बघा मॉर्निंग व्ह्यू किती चांगला आहे, इथून अख्खा बीच दिसतो. हे बघा, मस्त वाटते ना. ना आमचा विला, विला ना म्हणजे बंगलो टाईप आहे. इथं आमची डीजे चालू आहे, डीजे. हे चला रे उठा, ओय ओय उठ उठ, चल उठ उठ, चल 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 चला उठा रे, टाइम कवर झाले, चला उठा चला. मॉर्निंग मध्ये डान्स चालू आहे. आमचे रेग्युलरचे डान्सर आहेत दोन्ही. वा वा.
बंगाली बंगाली तुषार बंगाली, बंगाली बंगाली तुषार बंगाली, बंगाली बंगाली करण बंगाली, करण अरे अंकुश बंगाली.
तर चला मित्रांनो, हे खूप नाचले, तर जरा मी आता ब्रश करतो, ब्रश नंतर भेटू आपण. बाबा डान्सर कुठे होता? हे नाचा नाचा. हा, हा.
Low battery, please charge.
गाणं बदल गाणं. तेव्हा मित्रांनो आता सकाळची नाश्त्याची सोय, तेच ते आपले कुक दोन्ही. ते भात आहे आता फ्राय करायचा आहे मस्त अंडा टाकून. नाही ते साफसफाई चालू आहे, हे साईडवर साफसफाई दाखवतो. अनिकेत पाटील झाडू मारतो. साफसफाई साफसफाई नीट कर.
चप्पल फेंक के मारने का मन कर रहा है.
मित्रांनो जेवतो आता मस्तपैकी. हे बघा.
कोंद्रम तिथे. हाय गाईज, मी घाबरलो होतो.
घाबरला हा.
मला वाटलं आदू आहे म्हणून मी टेन्शन नाही घेतलं. बाय.
मित्रांनो हे बघा आता तयारी करतो मस्तपैकी. म्हणजे तयारी नाही, नुसतं इथे थांबायचं आहे. 11 नंतर आम्हाला जेवायचं वगैरे, नंतर इथून निघतो तेव्हा चेंजेस करू. तर चला आता जरा तयारी करतो.
ते बघा मित्रांनो, मस्त फ्रेश झालं आता. जरा चेंजेस केले ते कालचे कपडे नाही. बघा आता जातो, आता आपलं काम आहे. आता दुपारचं जेवण बनवायचं आहे, ते चालू आहे, ते बनवतात. आणि ते आपण हे पनीर मटार पनीर बनवायचं आहे काय? येस, मटार पनीर म्हणे. बघा आता आम्ही मटार सोडून देतो त्यांना. चला आता काम करतो थोडं. हा बघा अजून बोलतो वहिनीशी आमच्या, बोलतो पण आम्ही काम करतो. दुसरे गेल्यात फिरायला, पण आम्ही काम मला हेल्प केली पाहिजे, ते दोघंच करतात म्हणून आता आम्ही हेल्प करतो. चला तुषार डान्सर.
मेरे वास्ते क्या कुछ नहीं किया यारों ने, मेरे वास्ते क्या कुछ नहीं किया. 100 बार शुक्रिया, 100 बार शुक्रिया, 100 बार शुक्रिया, बिलियन बार शुक्रिया. तुम जैसे चूतियों का सहारा है दोस्तों, तुम जैसे चूतियों का सहारा है दोस्तों, तेरे प्यार का.
रॉकी दादा, रॉकी दादा.
सोनू तुझ्यावर प्रेम केलाय, लपून चपून एक म्हणा बेटा. अग पोरीला पोर पिकलाय, अग पोरीला पोर पिकलाय, अग
पोरीला बोर पिकलाय.
अग पोरीला पोर पिकलाय, प्रेम केलाय. पोरीला पोर पिकलाय, कारण बघून मला द्यायलाय का?
तेव्हा मित्रांनो पनीर फ्राय करायला लावलाय, म्हणजे आपली चिकनची भाजी रेडी झाली आहे. हे बघा ही चिकनची भाजी आहे, ही रेडी आहे. आता व्हेजवाले पण आपल्या 4-5 जण आहेत ना, त्यांना पनीरची भाजी, मटार पनीर बनवतो. सगळं इथे बघा मटार एवढेच आहे, एवढं टाकून होईल मटार, पण 3-4 जणच आहेत. तर चला आपण ही भाजी वगैरे बनवू आता मस्त. तर नाही बघा मस्त चेंज वगैरे केला. आता आमचं चेकआउटचा टाइम झाला म्हणून आम्ही सगळे चेंजिंग केली. आता आम्ही निघतो इथून, कारण 11चा चेकआउटचा टाइम होतो. मेन म्हणजे बघा मी शूज विसरून आलो म्हणून मला खूप बेकार वाटते, हा घालायला लागलाय. तर चला आता चेकआउटचा टाइम झाले, तर आपण जाऊ, आपलं सगळं जेवण वगैरे पॅक करून घेऊया. बघा आपलं जेवण झाले सगळं, हे बघा फक्त पॅक करून घेतो. आणि हा आता काय पितच असतो कायम. तर चला आपण निघूया, आपलं सामान वगैरे भरू आता. काय करणार बघा, शूज टाकून आलो, काय चप्पलवर गेम करायला लागतो.
चीन.
तर चला मित्रांनो, आपला चेकआउट झालाय, आम्ही निघतो आता. हे बघा सगळं आपला माजुऱ्या. तर चला, हे बघा, आम्ही गाडी वगैरे सगळं बॅग वगैरे भरल्या, आता बसले अर्धी गाडीत, आता आम्ही पण बसतो. तर चला निघू आपण आता बीचला, देवका बीचला फोटो काढू, कारण आम्ही आले तर फोटो पण नाही काढला. तर चला जाऊया, तिथेच भेटू आपण डायरेक्ट. तर मित्रांनो, हे बघा, आपण उतरलो आता, बीचला आलो, देवका बीच. हे बघा आपली सगळी गँग.
देवका बीच.
देवका बीचला आम्ही आज मस्त आता. हे बघा, वाव, इथं वातावरण म्हणजे एक नंबर. तर चला आता जाऊया. हे बघा, लाटा आता भरतील, कारण आपण काल आलो ना तर भरती नव्हती. आता वातावरण अजून चांगलं झालंय. तर आता इथे मस्त फोटोशूट करू. हे बघा, मस्त वाटते. आणि फोटोग्राफर हा बघा चाललाय आपला. तर चला आता जरा आपण फोटो वगैरे काढू, फिरू इथे, तुम्हाला दाखवतो सगळं. तर मित्रांनो, भयंकर फोटोशूट आहे. हा नाही, माझ्याकडे 100 फोटो काढले 10 मिनिटात, पूर्ण झाले त्याचे. काय त्याला वाटते काय माहित. ते बघ, मी पण एक, मी अजून काही फोटो नाही काढला, कारण आपण नंतर काढू. मस्त एकाच लोकेशन, हे लोकेशन इथे चांगलं नाही. बघ, मला फोटो काढायला सांगतो.
फोटो काढते रे.
तर बघूया लोकेशन काय चांगलं आहे, बघू आपण नंतर फोटो काढू. आता मला तर काय इथे वाटत नाही, उन्हामुळे फोटो चांगले नाही आहेत. तर हे बघा, चला मित्रांनो, आम्ही बसतो आता गाडीत. आम्ही चाललो किल्ल्यावर, स्पॉट आहे इथे, तिथे फिरायला चाललो, म्हणजे बघायला चाललो आता. तर चला, हे बघा, बसतो आता मी पण. हे फिरलो, ऊन आहे म्हणून कंटाळा आला. तर चला जातो आता डायरेक्ट तिथे भेटू. तर मित्रांनो, हे बघा, आता किल्ल्यावर आल्यात आपण. इथल्या लोक सांगतात जेटी किल्ला, आता त्याचं नाव त्यांना पण नाही माहित, काय माहित, पण आहे किल्ला, किल्ला टाईपच आहे, म्हणजे एवढा काय हे नाही मिळत चांगला, पण आहे. तर चला आपण जाऊया आता. चला चला चला. आपल्यासोबत आलाय प्रणय पाटील आणि दुसरे गेले काय फिरतात कुठे काय माहित. तर चला आपण जाऊया आता. मित्रांनो, ह्याचे चर्च आहे, चर्च आहे बघा, किल्ला आहे, चर्च आहे नक्की काय आपल्याला काय समजत नाही. हे बघा, आपली माणसं बघत कशी फिरतात. हे बघा, हे काय आपलं केलेलं आहे काय किल्ला त्या टाईप आहे, एवढा काय इफेक्टिव्ह नाही वाटत. आम्ही आलो करत आलाय इथे दमला तर व्हिजिट करून जातो बरं, पण एवढा काय इफेक्टिव्ह नाही मिळत त्याच्यात. फुटलाय पण, याचं मेंटेनन्सचं काम पण नाही होत. म्हणजे इथून हा आपला बीच पण दिसतो अख्खा. हे बघा मित्रांनो, हा चर्चचा किल्ला आहे, सगळं आपला नाही, आपल्या महाराजांचा वगैरे नाही मिळत. हा याच्यामध्ये सगळे चर्च आहेत. हे बघा.
ओय, तहीने गाडी घेऊन ये जा.
मित्रांनो, हे बघा कब्रिस्तान, किती कबर आहेत बघा याच्यात, भरपूर कबर आहेत. सगळी गाडल्यात माणसाच्या खाली. ही काय तर पेटवत नाही. बघा, भरपूर कबर आहेत. हे किल्ल्याच्या साईडला आहे हे सगळं कब्रिस्तान, पण जागा तर भरून गेली आता पूर्ण हे. तर चला आपण जाऊया, आपल्याला इथे काय एवढं इफेक्टिव्ह बघण्यासारखं वाटलं नाही. आपण निघू इथून, नेक्स्ट लोकेशनवर जाऊ आता.
मित्रांनो, हे चर्च पण आणि स्कूल आहे, हायस्कूल आहे ही बघा दमनची. आणि इथे या साईडला त्या चर्च आहे आणि हा किल्ला टाईप पूर्ण आहे बनवलेलं. हे बघा ग्राउंड पण भरपूर, जाऊन क्रिकेट पण खेळू शकता आरामात, एवढा जागा आहे. तर चला आपण जाऊया आता. ते बघा, चला मित्रांनो, आम्ही निघालो इथून. तेवढं काय मला बघण्यासारखं वाटलं नाही, जातो आता. नेक्स्ट लोकेशन काय आहे ते आपण बघू. काही इथे काय बघण्यासारखे मिळत नाही अजिबात. तर चला जाऊया. तर मित्रांनो, हे बघा आपण आता महादेव स्टॅच्यू भारी वाटतो ना, भरपूर मोठी स्टॅच्यू आहे, मस्त आहे ना, एक नंबर वाटते. असे तुम्हाला कॅमेऱ्यात एवढं समजत नसेल पण लाईव्ह एक नंबर भारी वाटते. हे बघा महादेव शंभू, हे बघा
शंभो हॅलो वो शंभू वो भाई,
भरपूर मोठे आहे, मस्त वाटते, बघू शकता तुम्ही.
बघ.
हा बघा भयंकर फोटोशूट, भयंकर फोटोशूट. महादेवाच्या चरणी जातात ते,
शंभो हर हर महादेव.
मस्त फोटो काढतात, पण उन्हामध्ये फोटो नीट नाहीत जरा. तरी बघूया आता आपण काढून बघू, ट्राय करू फोटो काढायचं. हे बघा मित्रांनो, सगळे बसल्यात इथे. थांब थांब, हे बघ, करे परत कर.
ते अंगठे पिसलत.
हर हर महादेव, जय भोलेनाथ, जय शंभो.
हे बघा शंभू इथे बसतात मस्त. हे बघा. चला मित्रांनो, इथून निघाले आम्ही आता डायरेक्ट जेवायला जेवतो, कारण आता सगळ्यांना भूक लागले. बसतो गाडीत आणि एखाद लोकेशन बघतो जेवण्यासाठी, लगेच जेवतो मस्तपैकी. चला जाऊया आपण आता आणि जेवायचं लोकेशन चेक करू.
आता आंबे पण आहेत.
तर मित्रांनो बघा आता इथे उतरलो. लास्ट टाइम वन भोजन केलं तशी आता इथे जेवतो मस्त. आहे बघा जागा आहे, दुसरं कुठे असं भेटला नाही मला जागा, म्हणून आम्ही इथे थांबलो. सगळं आणले जेवण वगैरे आता बनवून, आता फक्त इथे बसायचं मस्त आणि जेवायचं. तर चला मित्रांनो जेवूया. हे बघा शेण पडले तरी बसलाय. तर चला आता आपण इथे बसू, सामान घेऊ पहिले आपलं सगळं. चला सामान घेतो आमचं. पनीर गेला.
पण नाही.
चला हे बघा आता भाजी, चाकू चाकू मला तरी कापतो आता. व्हेजिटेरियन आपली पनीरवाली, आणि इथे काय आपली चिकन मस्त. तर चला जेवतो आता आम्ही सगळे, नंतर भेटू आपण. चला जेवूया रे. बघा, वातावरण पण मस्त आहे इथलं, वनभोजन. चला या मित्रांनो जेवायला. हे बघा मस्त बसल्यात सगळे जेवायला. ही सगळी व्हेजिटेरियन माणसं आहे, ही व्हेजिटेरियन माणसं आहे, त्यांच्यात मी बसलोय चिकन घेऊन. तर चला जेवतो आता, नंतर भेटू आपण.
तर चला मित्रांनो, आम्ही जेवलो वगैरे, गाडीत सगळे बसले. तसं आता मी पण बसतो. चला आता आपण निघू डायरेक्ट सफाल्याला, म्हणजे आता थांबायचं नाही कुठे, आपला स्टॉप मिळत नाही कुठे. आता इथून डायरेक्ट घरी. तर चला निघतो आता. मध्ये कुठे व्हिडिओ शूट करायला भेटला तर करेन, नाही तर डायरेक्ट घरी पोचल्यावर. तर चला आता बसू आपण. हे बघा आपली माणसं बसले, आता मी पण बसतो. तर चला रॉकी बाय, आता कुठे?
आता बोईसर.
बोईसर नाही, सफाले. चला मित्रांनो, भेटू नंतर.
करता है उनका शबाब शाम के बाद। चमन में खिलने को हर शाम फूल खिलते हैं, लेकिन खिलता है ताजा गुलाब शाम के बाद। जब कोई याद बहुत आए तो पी लेता हूँ।
तर मित्रांनो, आता आपण पोहोचलो पारगाव पेट्रोल पंप. मस्त झोपलेलो ना, पेट्रोल पंप सांगता उत्तम नगरवाला. तर आता पेट्रोल पंपावर पोहोचलो.
हो सुभाष.
आता पेट्रोल टाकतो आणि निघतो घरी. आता इथनं आपण फक्त अर्धा तास पण नाही, 15 मिनिटं लागतील घरी पोचायला पारगाव पेट्रोल पंपवरून, कारण आपल्या इथून तर जवळच आहे.
बाबू आता काजू कर याला आवाज
चला आता पेट्रोल टाकतो, निघतो, कारण कंटाळा आहे खूप. घरी पोचतो कधी असं झाले. रॉकी वाला झाले, गावठी भेटते कधी नाही, पितो कधी.
तौबा तौबा तौबा, थारा मूड खराब कर दिया।
भेटेल भेटेल, आपण पोहोचू. ए उत्तम नगर इथे बोल रे, काय उत्तम नगर?
हा हा हा, how are you?
उत्तम.
आता आम्ही फक्त जस्ट आलो सपालेला आमच्या. थांबा जरा, आता थोडी माझी उतरली, पण कसं म्हणजे ऍक्सिडेंट जर अडचण असेल तर मी बघून घ्या आणि थोडं ऍडजस्ट करा.
हा हा,
चला बाय बाय.
समजने वालों की इशारा काफी है.
ही जरा कॉपी.
कॉफी.
तर मित्रांनो बघा, फायनली पोहोचलो आम्ही आमच्या ऑफिसवर. हे बघा आमचं ऑफिस, आता आम्हाला रेडी करायचं आहे. सगळे बघा पोहोचलो आम्ही. नाही आमचा बंटी नेमका दिसला. ते बघा पोहोचलो आता, मस्त जातो घरी, फ्रेश वगैरे होतो आणि झोपतो. हे बघा आमची गाडी पण थोडी लागली वाटते इथे काहीतरी, थोडीच लागली ना, थोडीच लागली.
आरसी. ना का माहिती.
तर चला राकिता, बाय बाय कर.
Bye bye.
पैसा आला पाहिजे ते म्हणून.
तर चला आता आपण आपला ब्लॉग इथपर्यंत सुद्धा खूप फिरलो वगैरे आज, एवढा काय मजा नाही आली म्हणजे तिथे. ते बघ आपला नेमका रस्त्यात बंटी दिसला.
काय मजा नाही कशाला.
अरे एवढं काय फिरणार, दमन फक्त कसं बीच आहे, दुसरं काय मिळत नाही. तर चला आपण भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आपला ब्लॉग इथपर्यंत, टाटा बाय बाय.